नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसली आहे आणि गेल्या काही दिवसापासून झी मराठी नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येते. याचाच एक भाग म्हणून काही दिवसापूर्वी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमासारखा लोकप्रिय कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आणलाय. तर 11 ऑगस्टपासून तारिणी आणि वीण दोघातली ही तुटेना अशा दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या. खरं तर या दोन्ही मालिकांकडनं झी मराठीला खूप साऱ्या अपेक्षा आहेत. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर तेजश्री प्रधान खूप मोठा चेहरा, मालिका विश्वातील तेजश्री प्रधानचं पुनरागमन या मालिकेच्या रूपाने झी मराठीवर झाले आणि तिच्यासोबत आहे सुबोध भावे. खरं तर या दोन मालिकांपैकी आहे ना झी मराठीला वीण दोघातली ही तुटेना या मालिकेकडनं खूप अपेक्षा आहेत. तेजश्री प्रधान, सुबोध भावे आणि भली मोठी स्टारकास्ट या मालिकेमध्ये पाहायला मिळते आणि मोठं मोठं सगळंच या मालिकेमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. यानंतर तारिणी ही मालिका सुद्धा शिवानी सोनार, एन स्वराज, अभिज्ञा भावे आणि बरेच मराठी कलाकार या मालिकेमध्ये पाहायला मिळतात. परंतु या दोन मालिकेंची तुलना करायची झाली तर वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचं जबरदस्त असं प्रमोशन सुद्धा झालं होतं. त्यामुळे साहजिकच TRPत सुद्धा ही मालिका काहीतरी वेगळं करेल किंवा खूप सारा TRP घेऊन येईल असं प्रेक्षकांना वाटलं होतं किंवा मग झी मराठीला सुद्धा वाटलं असेल. परंतु कुठेतरी प्रेक्षकांचा किंवा झी मराठीचा अपेक्षाभंग झालाय का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कारण ज्या पद्धतीने या दोन्ही मालिकांचा TRP समोर आलाय तर कुठेतरी अपेक्षाभंग झालाय असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण ज्या पद्धतीने या मालिकेचं प्रमोशन होत होतं आणि ज्या पद्धतीने ही मालिका मोठ्या स्वरूपात लॉन्च केली तर कुठेतरी खूप चांगला TRP येईल असं वाटलं होतं, परंतु या मालिकेचा TRP खूपच कमी आलाय. तर मित्रांनो, 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आलाय आणि त्या TRP रिपोर्टमध्ये या मालिकांना किती TRP मिळालाय हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, झी मराठीची TRP list बघायची झाली तर या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर आहे ती म्हणजे लाखात एक आमचा दादा ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 1.1. यानंतर 8व्या क्रमांकावर आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका, या मालिकेचा TRP आहे 2. त्यानंतर 7व्या क्रमांकावर आहे तुला जपणार आहे ही मालिका, या मालिकेचा TRP आहे 2.5. तर 6व्या क्रमांकावर आहे पारू ही मालिका आणि पारू मालिकेचा देखील TRP 2.5च आहे. मित्रांनो, पारू मालिकेचा जो TRP आहे ना तो खूप घसरला आहे. मला असं वाटतं की या मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे कदाचित TRP घसरला असावा. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर 5व्या क्रमांकावर आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा TRP थोडासा वाढलाय आणि 2.6 एवढा TRP या मालिकेला मिळालाय. चौथ्या क्रमांकावर आली ती म्हणजे नव्यानं दाखल झालेली तारिणी ही मालिका आणि या मालिकेचा TRP आहे 2.7. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची नवी कोरी मालिका, ती म्हणजे वीण दोघांतली ही तुटेना. या मालिकेचा TRP आहे 2.9.
तर दुसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 3.3 आणि पहिल्या क्रमांकावर राज्य करते ती म्हणजे काही दिवसापूर्वीच दाखल झालेली कमळी ही मालिका. या मालिकेचा TRP आहे 3.3. मित्रांनो, मी मगाशी सांगितलं ना की कुठेतरी तेजश्री प्रधानच्या मालिकेने अपेक्षाभंग केलाय का, त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. तेजश्रीच्या या अगोदरच्या मालिका पाहता 5च्या वरतीच TRP मिळालाय आणि मला असं वाटतं की वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचा जो 2.9 आहे ना, हा TRP खूप कमी आहे. त्याचं अजून एक कारण सांगतो की बघा, कमळी ही मालिका जेव्हा लॉन्च झाली पहिल्या आठवड्यातच कमळीने जवळपास 3.9 एवढा बंपर TRP घेतला होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने तेजश्री प्रधानच्या मालिकेचं प्रमोशन केलं गेलं तर मला असं वाटत होतं की निदान 4च्या वर TRP घेईल, परंतु कमळीपेक्षा लक्ष्मी निवास या मालिकेपेक्षा सुद्धा या मालिकेच्या पहिल्या आठवड्याचा जो काही TRP report समोर आलाय तो खूप कमी आहे, तो म्हणजे 2.9. म्हणून मी मगाशी सांगितलं की तेजश्रीने अपेक्षाभंग केलाय का, कारण बघा तेजश्रीच्या प्रेमाची गोष्ट स्टार प्रवाहाची मालिका जाऊ दे, तिला तर TRP 5च्या वरतीच म्हणजे 6च्या वरतीच होता, पण तेजश्रीच्या झी मराठीच्या मालिकांचा TRP सुद्धा 5 प्लसच असायचा आणि त्यामुळे 2.9 हा जो काही वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचा TRP आलाय तो खूप कमी आहे. कदाचित पुढे वाढेल ही, कारण ज्या पद्धतीने या मालिकेची स्टोरी आहे तर कदाचित सुबोध भावे आणि तेजश्री हे दोघे जर एकत्र आले, म्हणजे समर आणि स्वानंदी हे जर एकत्र आले त्यानंतर हा TRP वाढू शकतो. परंतु सध्या तरी ज्या पद्धतीने ही जी काही ओपनिंग TRP आली वीण दोघातली ही तुटेना हिचे 2.9 आणि तारिणी 2.7, तर मला असं वाटतं की ही थोडीशी कमी आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर या मालिकेचा TRP कमी वाटत असेल, विशेष करून वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचा TRP कमी वाटत असेल तर त्याचं काय कारण असेल? टाइम स्लॉट 7:30चा दिलाय म्हणून की अजून काय दुसरं कारण, हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.